करू रामा.
नाही, पण तुमच्यामुळे ना हे येणार नाही. हा ताई.
आज ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र टीम ही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल एरंडवणा या नामांकित हॉस्पिटलमध्ये कलम चारची पाहणी करण्यासाठी आलेली होती आणि या विभागात लीगल हेड प्राची मॅडम तसेच रवींद्र हेड जे जनसंपर्क अधिकारी आहेत यांच्याशी चर्चा केली आणि कलम चारची पाहणी करण्याकरता माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच सुमोटोने स्वप्रेरणेने प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने आपल्याकडील माहिती खुली करावी असे शासनाचे कायद्यामध्ये आदेश आहेत, कायद्यात तरतूद आहे. परंतु या ठिकाणी कलम चारची पाहणी करताना धक्कादायक माहिती हाताला आलेली आहे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने या ठिकाणी वीस वर्षात कलम चार अद्ययावत केलेला नाही आणि या ठिकाणी जे माहितीचे अधिकार अर्ज येतात त्यांना अनेकदा त्यांनी अशी उत्तरं दिलेली आहेत की आम्हाला माहिती अधिकार कायदा लागू नाही. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम दोन ज मध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या प्राधिकरणाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या वित्त पुरवठा करण्यात येतो अशा प्राधिकरणाला हा कायदा पूर्णपणे लागू आहे. आज दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल ज्या जागेवर उभारलेलं आहे ती सर्व जागा राज्य शासनाची आहे आणि या राज्य शासनाची मालकी ही जनतेची आहे. शासनाचा कारभार जनतेचं मत आणि जनतेचा कर यातून चालतो आणि म्हणून या ठिकाणी कायदा परिपूर्ण लागू आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच गेल्या वीस वर्षात या ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. यामुळे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा घात झालेला आहे आणि नागरिकांना वीस वर्षात या हॉस्पिटलने माहिती खुली केलेली नाही. ही धक्कादायक माहिती आमच्या निदर्शनास आलेली आहे. हॉस्पिटलचे प्रमुख, हॉस्पिटलच्या या लिगल टीमचे हेड तसेच जनसंपर्क अधिकारी यांनी आम्हाला एक सूचना केलेली आहे की तुम्ही तुमचं निवेदन आमच्याकडे द्या आणि आम्ही या लिगल टीम पुढे हे मांडू आणि इथून पुढे नागरिकांसाठी आम्ही ही माहिती खुली करू. तुम्ही चांगलं काम करत आहात आणि आम्हालाही असंच या सेवेतून नागरिकांना माहिती खुली करायला आवडेल. माझ्या सर्व आर टी I ॲक्टिव्हिस्टला विनंती आहे की आपण जागृत राहा, अशा प्राधिकरणावर लक्ष द्या, वेळोवेळी पाहणी करा. प्रजा ही राजा आहे आणि हा राजा झोपल्यामुळे प्राधिकरणात अशा गडबड गोष्टी होतात. तर इथून पुढे प्रत्येकाने कलम चारचं प्रशिक्षण घ्यावं, प्राधिकरणामध्ये कलम चारची तपासणी करावी आणि नागरिकांना जास्तीत जास्त माहिती खुली करण्यासाठी अशा प्राधिकरणाला आपण भाग पाडावं अशी मी आजच्या या छोट्याशा व्हिडिओद्वारे आपणाला विनंती करतो. धन्यवाद.